पुणे शहरातील खराडी भागात बनावट कॉल सेंटरच्या माध्यमातून फसवणुकीचा काळा धंदा चालवणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश झालाय. पुणे पोलिसांनी यामध्ये जवळपास दीडशे जणांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे. तर मुख्य आरोपीसह इतर सर्व आरोपी हे गुजरातमधील असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांना फसवणुकीच्या कामासाठी पुण्यात आणण्यात आलेलं होतं. हा सायबर गुन्हा समोर आल्यामुळे देश हादरून गेलाय. तसंच हा भारतातला आतापर्यंतचा सर्वात मोठा सायबर गुन्हा असल्याची सुद्धा माहिती समोर आली. पुणे पोलिसांकडून अजूनही आरोपींची चौकशी सुरू असून त्यातून बरेच धक्कादायक खुलासे समोर येणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. पण या सर्वात महत्त्वाचं म्हणजे की हे सायबर गुन्ह्याचं रॅकेट चालायचं कसं, गुन्हेगार टार्गेट कोणाला करायचे आणि कधीपासून सुरू होतं हे सगळं, यावरती सविस्तररित्या आजच्या या व्हिडिओतून चर्चा करूयात. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. पुणे शहरातील खराडी मुंढवा बायपास रस्त्यावरती प्राईड आयकॉन नावाची एक मोठी इमारत आहे. अनेक कंपन्यांच्या ऑफिससाठी ही इमारत ओळखली जाते. इमारतीच्या नवव्या मजल्यावरती मॅग्नेटल B P S and consultancy L L P नावाची एक कंपनी सुरू होती. जगाला दाखवण्यासाठी कंपनीने आपण कन्सल्टन्सी कॉल सेंटर चालवत असल्याचं दाखवलेलं होतं. पण पुणे पोलिसांना खबऱ्याकडून कंपनीमध्ये काहीतरी गडबड सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी कंपनीवरती लक्ष ठेवण्यास सुरुवात केली. तेव्हा समोर आलं की कंपनी कॉल सेंटरच्या नावाखाली सायबर गुन्हे करायची. गुन्हा कसा असायचा तर जामतारा प्रकरणासारखा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जामतारा प्रकरण काय होतं, तर साधारणपणे दोन हजार तेरा ते चौदा सालच्या सुमारास झारखंड राज्यातल्या जामतारा जिल्ह्यात काही तरुणांनी बनावट फोन कॉल्सच्या माध्यमातून लोकांची फसवणूक करण्यास सुरुवात केलेली. पण तेव्हा आताच्या सारखं प्रत्येकाला सायबर फसवणुकीची माहिती नव्हती किंवा त्याबद्दल एवढी जागरूकताही करण्यात आलेली नव्हती. त्या काळात जामतारा जिल्ह्यातले काही तरुण हे लोकांना फोन करून तुमचं बँक खातं बंद होणार असल्याची खोटी माहिती द्यायचे आणि त्यांच्याकडून बँक खात्याचा O T P, A T M कार्डचा पिन आणि सी व्ही व्ही कोड यांसारख्या गोष्टींची माहिती मिळवायचे आणि त्यानंतर त्यांच्या बँक खात्यातून पैसे लंपास करायचे. दोन हजार पंधरा ते सोळा सालादरम्यान जामताराच्या तरुणांच्या फसवणुकीची व्याप्ती मोठ्या प्रमाणात वाढलेली होती आणि ही गोष्ट लक्षात घेऊन दोन हजार सोळामध्ये विविध राज्यांच्या पोलिसांनी एकत्रितपणे जामतारामध्ये छापा टाकला होता. तसंच झारखंड सरकारने सायबर पोलीस स्थानकाची निर्मिती सुद्धा केलेली होती. दोन हजार सोळा ते दोन हजार सतरा या दोन वर्षात बारा राज्यातील पोलिसांनी जामतारामध्ये तेवीस वेळा छापे टाकले. यामध्ये शंभरपेक्षा अधिक आरोपींवरती कारवाई सुद्धा करण्यात आलेली होती. दोन हजार तेवीस मध्ये पोलिसांनी जेव्हा या प्रकरणाची आकडेवारी समोर आणली तेव्हा जामतारातल्या तरुणांनी अडीच हजार पेक्षा जास्त लोकांची फसवणूक केल्याचं समोर आलेलं होतं. तसंच या फसवणुकीचा आकडा कोट्यवधी रुपयांमध्ये होता. बँकेच्या आणि ई कॉमर्सच्या साईट्सच्या ग्राहक सेवा क्रमांकाच्या नावाखाली बनावट कॉल सेंटर हे चालवलं जात होतं. दोन हजार वीस मध्ये नेटफ्लिक्सने यावरती जामतारा सबका नंबर आएगा अशी वेब सिरीज सुद्धा सुरू केलेली होती. या वेब सिरीज बनवण्याच्या मागे उद्देश हाच होता की नागरिकांमध्ये अशा प्रकारच्या सायबर फसवणुकीबद्दल जागरूकता निर्माण व्हावी, पण ती काही झालेलीच नाहीये. आता पुण्याच्या खराडीत सुद्धा अशाच प्रकारचा फसवणुकीचा धंदा सुरू होता.
मूळचा गुजरातमधील असणाऱ्या या रॅकेटचा मास्टर माइंड हा गुजरातमधून कर्मचाऱ्यांना खराडीत आणायचा. त्यानंतर हे कर्मचारी कॉल सेंटरच्या नावावरती थेट अमेरिका आणि इतर पाश्चिमात्य देशातल्या नागरिकांची फसवणूक करायचे. त्यांची पद्धत अगदी साधी, सरळ आणि सोपी होती. अमेरिकेतल्या एखाद्या व्यक्तीला फोन करून त्यांना आपण एफ बी आय आणि सी I A यासारख्या तपास यंत्रणांचा अधिकारी असल्याचं सांगायचे आणि त्याला धमकावून डिजिटल अरेस्ट करायचे. पुढं हा डिजिटल अरेस्टचा खेळ हा बराच वेळ चालायचा आणि या दरम्यान हे सायबर गुन्हेगार आरोपींकडून त्यांच्या बँक डिटेल्ससह इतर माहिती गोळा करायचे आणि त्यांच्याकडून डॉलर्समधून पैसे लुबाडायचे. पुणे पोलिसांना खबऱ्यांनी याबद्दलची माहिती दिलेली होती. त्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावरती नजर ठेवली आणि तेवीस मेच्या रात्री तथाकथित कंपनीवरती छापा टाकून या रॅकेटचा पर्दाफाश केला गेला. या दरम्यान झालेल्या कारवाईत पोलिसांनी एक्केचाळीस मोबाईल फोन्स, एकसष्ट लॅपटॉप आणि जवळपास दीडशे जणांना ताब्यात घेतले. तसंच आत्तापर्यंत त्यांची चौकशी सुद्धा सुरू आहे. तसंच पुणे पोलिसांनी गुजरात पोलिसांशी सुद्धा संपर्क साधलाय. या माध्यमातून आरोपींनी कशा पद्धतीनं बँक खात्याचा वापर आणि आर्थिक व्यवहार केलाय याची सुद्धा माहिती समोर येणार असल्याची शक्यता आहे. पोलिसांनी या घटनेनंतर नागरिकांना आवाहन करून अशा प्रकारच्या धमक्यांना आणि फसवणुकीला बळी पडू नका असं सुद्धा सांगितलेलं आहे. तर या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, तुमची याबद्दलची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.